राज्यातील उत्तर कोकण आणि आसपासच्या भागांमध्ये चक्राकार स्थिती निर्माण तसेच कमी दाबाच्या पट्ट्यामुळे मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेशच्या पूर्व भागांपर्यंत पावसाचे ढग विस्तारले. त्यामुळे या भागात पावसाचा जोर कायम राहणार आहे. सॅटेलाइट इमेजनुसार सकाळी मुंबई, ठाणे, पालघर, रायगडचा उत्तर भाग, पुणे आणि नगरचा घाट भाग तसेच अकोले तालुक्यातील पश्चिम भाग आणि नाशिकचा घाट भाग जोरदार पावसाचे ढग दाटलेले. जळगाव आणि उत्तर अमरावती, नागपूर, भंडारा आणि गोंदियाच्या उत्तर भागातही पावसाचे ढग आहेत. मात्र राज्याच्या इतर भागांमध्ये विशेष पावसाचे ढग सध्या नाही. आपण पावसासंदर्भातील महत्त्वाची बातमी पाहतोय. पुढील 24 तासात राज्यातील कोणत्या भागात पावसाची हजेरी राहील? तर येत्या 24 तासात पालघर, मुंबई, रायगडचे उत्तर भाग, नगर आणि नाशिकच्या घाट भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. नंदुरबार, धुळे, नाशिक, अहमदनगरच्या पश्चिम भागात तसेच पुणे, सातारा आणि रत्नागिरीच्या घाट भागातही मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात येतोय. धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा आणि गोंदिया या उत्तरेदेखील भागांमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या पश्चिम भागात हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीमध्ये मध्यम पाऊस होईल. मात्र स्थानिक वातावरण तयार झाल्यास एखाद्या ठिकाणी गडगडाटासह पाऊस होण्याची शक्यता नाकारता येत नाही. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आत्ताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.